ट्रॉफी ती आहे ना ताई, म्हणजे भले भले आपण दोन वेळा मरली, अरे पहिले पण होती ती.
हा ना,
जिंकासाठी करोडपती माणसं असतात, कोणाला भेटत नाही, ते नशीब लागतात तिथं फक्त.
हो, हिंद केसरी.
नशीब लागत.
बिनधास्त जावा ना, मी आहे ना.
आताशी अंबरताना बघितलंय. ये
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर बॅकग्राऊंड थोडासा चेंज वाटेल तुम्हाला आज, कारण आज आम्ही आहोत कुठं आहोत?
हो, तिथे इथे येस.
सोनारपाड्याला, जयेश शेठ पाटील यांच्या घरी.
पन्नास पन्नास टक्का.
पन्नास पन्नास ही बघ कसली ट्रॉफी, हिंद केसरी जिंकलेली ना ती.
हो हो.
एक मिनिट थांब, इथं पकड, मी जाते तिथं उभा.
कुठे सचिन दादा?
ट्रॉफी
ये हो.
किती मोठे?
जरासा किती माझी एवढी एवढी कमी असेल.
हा हा, तेवढी कमी आहे.
हिंद केसरी जिंकलेली तेव्हाची. आणि आज आहे सोन्या बैलासोबत शूट. सचिन दा म्हणजे मी ना शूट मध्ये, हा भक्तीताई आहे.
पंकज दादा नाही, फक्त भक्तीताई आहे.
हा,
आणि हे आहेत भक्तीचे बाबा
बाबा.
पप्पा.
शूट मध्ये.
हा, हॅलो काका.
सो चला आता शूट. आम्हाला टाइम दिलेला दहाचा, आता
आणि शूट
हम्म,
वाजले साडेबारा.
चालू.
साडेबारा. दादा असं कधी असतो का?
जीवाचा आटापिटा करून आम्ही लवकर आलो.
नाही, ते थोडस बैलांची पेंटिंग चालू आहे म्हणून वेळ
अच्छा, हा हा
हा हो.
झालाय, बाकी काहीच नाही.
सजवतात
हे दोघे लेट झाले फक्त पाच मिनिटं.
पाच मिनिटं सजावट चालू आहे तरी लेट
तरी लेट झालं काय?
पाच मिनिटं झालेत.
झालं. चला आता थोड्या वेळात.
आम्ही साडेआठ वाजता घरातून निघलो आणि इथे किती वाजता पोहोचलो?
हा सव्वा दहा.
सव्वा दहा ना?
ट्रॅफिक भेटली ना थोडी.
हम्म, ट्रॅफिक भेटली.
आणि आता सोन्याबैलची सजावट चालू आहे, पाच मिनिटात येईल.
हो, पाच मिनिटात येते.
पाच मिनिटात येईल.
ती एक ट्रॉफी आहे, ठीक आहे, ती छोटी आहे.
हो ती एक अशी भरपूर आहेत.
गदा गदा
हा
गदा गदा विदेशी गदा आहे बघ काय,
पण
हा, गदा.
खाली पण ठेवल्या, बाकीच्या आतमध्ये असतील.
हा असते ती भारी आहे ना, ही भारी आहे.
भारी आहे ना.
किती उंच आहे ती.
तु तुझे कंप्लीट असेल, जा.
हा बघू काय.
थोडी कमी,
नाही नाही ना.
थोडी कमी. हा
थंबनेलला घ्यायची,
काय काय थंबनेल लावो.
थंबनेलला घ्यायची का?
बोलते मारीत नाही.
त्याला टाप बांधतो का? त्याला टाप बांधतो. मस्त मस्ती नाही करत ना तो?
नाही नाही नाही, मस्त
नाही तर मग ती जायची जवळ ना. मस्ती करत
नको टाप नको तो या आपला जायला.
दादा दादा विचारतात मस्ती नाही करत ना दादा?
नाही मस्ती नाही करत.
सरळ सरळ बोला, लात नाही ना मारीत तो.
नाही. नाही, लात नाही मारत.
याची नाही आहे, त्याचीच फक्त.
लात पाठी मारून मारतो, पुढून नाही मारत, पुढून डायरेक्ट शिंग मारतो.
ए जितू तू जरा
हा.
हा,
Sonya five zero five zero.
हा, नका घाबरू, काय नाही करणार.
पुढून शिंग मारतो बोलतात.
मग आता तुझा टेक आहे.
मी मस्त अशी अशी करीत होती त्याला.
नाही, काय नाही करणार, काही करणार नाही.
नाही, यो नाही करणार.
को- कोण कोण घेऊन येतो?
त्याला पण तो बांधायला पाहिजे होता.
याला बांधलेला होता ना.
येतात त्याला.
नाही नाही, आज चालतं.
जर चार पाच जणांना आवाज द्या जरा, असं दिसलं ना.
सोन्या आणि सूर्य आलेला आहे आणि आता शूट चालू होईल.
इथे एंट्री करू ना, घरातून बाहेर निघता थोडंसं दाखवू ना, कारण अचानक लोकेशन चेंज होतं ना मग.
अचानक चेंज काय डायरेक्ट पुष्पासारखा.
डायरेक्ट. नमस्कार,
नमस्कार
काय बोलताय?
नमस्कार.
नमस्कार.
पुढे बोल ना. भारत सरकारच्या
<laughs> सोन्याचा अश्रू माझ्या हातावर पडला,
काय
बोलवायला
रडला तो, गेला, संपला.
कुठे आहेत ते? गेला काय?
पाच सहा जण
सोन्याला रडवला बघतो त्याने, मग अश्रू कसा पडला?
नाही नाही, रडवला नाही.
तू रडवला त्याला.
काय माहिती.
किती वेळ घाबरला तो एक.
खुशी के आसू आहे हो.
खुशी के आसू, मी त्याच्या बाजूला राहिली म्हणून.
अच्छा, उसको खुशी मिली.
द्या पाणी.
इथे आता लास्ट टेक, शेवटचा टेक चालू आहे आणि तिकडे बघा भरपूर सारी खरेदी केलेली आहे. नंतर मी ओळख करून देते प्रत्येकाची नावासकट.
तुम्हाला नाही येणार, तुम्हाला येते.
शेवटचा टेक ना, लास्ट.
हा, लास्ट एक. येऊ काय चाललंय बांधता.
हो बांधतात. चला झाला आता इथे पॅकअप आणि सगळ्यांचा चाललाय तो म्हणजे फोटोशूट.
सगळी फोटो काढून साईडला साईडला झाले, ते फक्त शेवटला बाकी होते.
शेवटला बाकी होते हो. आणि आता वाजले संध्याकाळचे किती?
पावणे चार.
पावणे चार, म्हणजे जरा हा.
फक्त तीन तासात शूट आमची कंप्लीट झालेली. एक वाजता टेक लागला.
आणि आता मम्मम करायचं आहे, जेवायचं आहे आणि कडेकडेने निघायचं आहे.
जेवायचे.
चला सॉन्ग लवकरच बघायला भेटेल.
हो, digital
डिजिटल प्रोडक्शन ना, Digital
Digital production.
production ये त्या चॅनलवर अगोदर सुद्धा आम्ही दोघांनी तेव्हा केला होता.
production या युट्यूब चॅनलवर. नवरा आहे माझा छकडेवाला,
हा घ्या, दोघांना घ्या.
नवरा आहे माझा छकडेवाला केलेला.
किती झाला तो गाणा? किती झाला तो गाणा?
आता तेवीस लाख ना,
तेवीस लाख.
हा, टू मिलियन.
आणि आता माझा बाप आहे छकडेवाला,
हा, आपल्या सॉंगचं नाव काय येणार आहे दादा?
अं, चकडेवाल्याची पोर.
छकडेवाल्याचे फोर.
छकडेवाल्याची पोर.
ओके
पहिला माझा नवरा आहे छकडेवाला, तो टू मिलियन क्रॉस झालाय सॉन्ग. आणि हा सॉन्ग आहे छकडेवाल्याची पोर.
फोर.
या सॉन्गला पण भरभरून प्रेम द्या. मी इंस्टाग्रामला अपडेट देईनच का कधी सॉन्ग येतोय.
प्रेम द्या. यस
आणि शूट भारी झाले, थोडीशी घाबरली पण भारी झाली.
हो. छकडा बिकडा चालवला काय
हा, याने माझ्या जाम शेपटीशी मारला.
याने?
ह्यानी, सोन्यानी नाही, सोन्यानी काय नाही केला.
हो सोन्या शांत आहे.
काय मुलगा नाही.
दादा बघ, दादा बघा, असं इकडं आहे, असं काढून नाही होता निपनन.
थांबा, हाईट जास्त आहे ना.
हा,
चला आता टॉपची बाईला अप कमिंग सून काय अपकमिंग.
अपकमिंग. हा बाबा.
जवळ जाऊ नको. काय काय काय?
हा,
याच्या जा, त्याच्या जा.
अच्छा,
पण याच्या नको काय.
नाही, हा आपला नाही, ओळखत नाही तो आपल्या माणसाला.
त्याचं पहिल्याचं नाव काय? पहिल्याचं नाव काय?
याचं नाव पाखऱ्या, त्याचं नाव छोटा सोन्या.
तुझा सोन्याच्या मालकाचाच घेतले.
अच्छा, जिथून सोन्या घेतलेला तिथूनच, म्हणजे माझी सासूरवाडी नाही का?
ना,
नाही, तिकडनं घाटावर तिथं समजायला होता इथं.
अच्छा तिकड ना, ओके ओके.
तो तुमच्या सासूरवाडीचा वेगळा बैल आहे.
वेगळा आहे बाबा.
सासूरवाडीवाल्यांनी त्यांच्याकडनं घेतलं.
ऑन the fire.
Fire
अच्छा,
तुला घाबरणार नाही मी.
पुष्पा
पुष्पा नाव आहे का?
नाही, सूर्या ऑन the fire ते पिक्चर मध्ये ना असा टाक टाकला आलो तसा.
Surya. हा हा.
बाबा डेंजर ना.
अरे मी आलोच बी नाही.
तुम्हाला ओळखते का?
नाही माझी
नाही नवीन आहे हा.
नवीन आहेत ना.
सूर्या ऑन the fire.
डेंबरते हंबरते काय म्हणतात, डेंबरते हंबरते.
हंबरते
तो आठ लाख रुपयाला मगले पाहिजे. तो किती चौदा पंधरा महिन्याचा.
यो चौदा पंधरा महिन्याचा.
हम्म.
यो का झाला बघ.
त्या दिवशी अख्खा मैदान हलवून ठेवले त्यांनी.
हा
तो पाच लाख एकावन्न हजार घेतला.
पहिलं
पहिलावाला नवीन खरेदी काय?
यो तो पहिले घेतले, यो नंतर घेतले.
अच्छा हा हा हा. चला आता लवकरच मैदानात दिसतील तुम्हाला.
ट्रॉफी कसली मोठी आहे ना
यो एक
हो
ट्रॉफी, ट्रॉफी ती.
तुम्हाला तिथं ना ट्रॉफी ती आहे ना ताई, म्हणजे भले भले आपण दोन वेळा मरली आणि पहिले पण होती ती.
हा ना,
जिंकासाठी करोडपती माणसं असतात, कोणाला भेटत नाही, ते नशीब लागतात तिथं फक्त.
हो, हिंद केसरी नशीब लागतं.
नशीब लागतं बरोबर.
सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद आहे आपल्याकडं, त्यामुळे भेट.
<laughs>
ताई फोटो काढायचा आहे.
ये
चल या, या. बिंदास जावा ना, मी आहे ना.
आताशी हंबरताना बघितलंय. ये सोन्या, सोन्या आला.
सोन्या आला, सोन्या
त्या सोन्याची हाईट भारी आहे, हाईट.
गाववाला आहे तुमचे म्हणून भारी आहे का आई त्याची? मग
सोन्या का?
सोन्या गावाला दापोड्याचा.
सोन्या दापोड्यातून त्यांनी खरेदी केलाय. पन्नास पन्नास नंबर वाला जयेश पाटी सोन्या बैलवाला, पन्नास पन्नास नंबर वाला.
गाववाला आहे तुमचे.
हा
पावणे सात लाख रुपयाला घेतले दोन हजार सोळाला मी तो.
हा ना,
व्हेज आहे ना, आणलंय आज बनवून.
काय काय करा.
तुम्हाला काय थोडा तरी मग आमचं येईपर्यंत तरी थांबा, लगेच सुरुवात.
मटन आणि मुंडे असल्यावर कोण थांबणार आहे?
बघ नाही, बटाटा खाते का व्हेज आहे?
हा हा बटाटा.
ये ना, बटाटा व्हेज आहे.
मुंडे आणि मटन असल्यावर कोण थांबणार आहे?
हा, कोण थांबणार आहे?
काका बघितलं आपल्याला कोण नाही थांबली, सगळे मी सुरुवात.
मग थंड झाला, मग थंड झाला मग.
काय ना तोंडाला पाणी नाही.
एवढा वेळ थांबलेलो ना, किती मजा आली असते ना.
हो
चला, जेवले का?
नाही, जेवतो जेवतो.
या जेवायला.
हा जेव्हा जेव्हा तुम्हाला व्हेज सांगितलंय, पण एक सव्वा घंटा लागेल, मग घरी आहे तीच खावा आता.
ओके ओके. तिकडे जेवणाची टोपा.
गावठी घेवड्याची भाजी आहे.
घेवड्याची भाजी.
आवडती का नावडती? ऐक.
<laughs>